आगामी लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. सर्वच राजकीय पक्षांसह अपक्ष म्हणून इच्छुक असणाऱ्यांकडूनही लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. manoj jarange patil हे बीड किंवा जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याची चर्चा होत असतानाच आता आणखी एका मराठा नेत्याने थेट छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे आणि शिवसेना शिंदे गटाकडून या उमेदवारास उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मराठा आरक्षण याचिकेकर्ते आणि अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष vinod patil यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या एका सत्कार समारंभामध्ये आपण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. तर दुसरीकडे आरक्षणावरून मराठा समाजामध्ये खतखत असून येत्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान दोन उमेदवार उभे करण्याचा निर्णय अनेक जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या विरोधात मराठा समाजाने पुकारलेले या असहकार आंदोलनामुळे छत्रपती संभाजीनगरमधील उमेदवारी घोषित करणारे vinod patil यांचे राजकीय भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, प्रथम जाणून घेऊया कोण आहेत हे vinod patil. vinod patil हे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष तसेच मराठा आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयात लढणारे याचिकाकर्ते आणि सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे म्हणून ते ओळखले जातात. याआधी सुद्धा त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी इच्छा दर्शवलेली आहे. vinod patil यांची राजकीय पार्श्वभूमी असल्याने मराठा समाजाने राजकीय पक्षांच्या विरोधात पुकारलेल्या असहकार आंदोलनाच्या वादळासमोर राजकीय कंगोरे असलेले vinod patil कसा सामना करतील हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, vinod patil यांना मराठा समाज मतदान करेल का, ते खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. vinod patil यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या तिकिटावर छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. मध्यंतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांची राजकीय चर्चा झाली होती. या चर्चेवेळी अनेक जण हजर होते. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी विचारले होते की तुझ्या निवडणुकीचं काय, तेव्हा ते म्हणाले की आता तरी मला निवडणूक लढवण्यात काही रस नाही, पण मराठा आरक्षण मिळाल्यावर मी लोकसभा लढवेन. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही छत्रपती संभाजीनगरची जागा एकनाथ शिंदे यांना सुटेल. त्यांना ही जागा सुटली तर एकनाथ शिंदे येथून लढण्यासाठी मला आशीर्वाद देतील, ते छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेची उमेदवारी देतील अशी अपेक्षा vinod patil यांनी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आरक्षणावरून मराठा समाजामध्ये अनेक दिवसापासून खतखत आहे. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून किमान दोन उमेदवार उभे करण्याचा निर्णय जिल्ह्यातील अनेक गावामधील सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे.
शासनाने दिलेले दहा टक्के आरक्षण manoj jarange patil हे मान्य करीत नाही, म्हणून त्यांच्या विरोधात एस I T लावून त्यांना अडकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप सकल मराठा समाजाने केलेला आहे. त्यामुळे राजकीय पक्षांच्या विरोधात मराठा समाजाने पुकारलेले असहकार आंदोलनामुळे सर्वच राजकीय पक्षांची गणित बिघडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच प्रत्येक मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने उमेदवारी अर्ज आल्याने निवडणूक आयोगाला मतदान प्रक्रिया घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाला निवडणूक रद्दच करावी लागेल असे जाणकारांचे मत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा मोठ्या संख्येने असल्याने आणि त्यांच्या आरक्षणाविषयीच्या मागण्या पूर्ण न झाल्याने मराठा समाजाने गनिमी कावा करून एकूण सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढवलेली आहे. गावागावातून उमेदवार उभे करण्यासाठी मराठा समाजाने लोकसभेसाठी लागणारी अनामत रक्कम उमेदवारांना वर्गणीच्या माध्यमातून जमा करून द्यावी, तसेच या उमेदवारांसाठी लागणारे कागदपत्रे याची पूर्तता उमेदवारांनी करावी आणि त्या उमेदवाराला उमेदवारी निश्चित झाल्यानंतर गावातील मतदारांनी त्याला मतदान करावे असे सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये ठरविण्यात आले आहे. तर दुसरीकडे मराठा क्रांती मोर्चाने मराठा क्रांती मोर्चा नावाचा पक्ष उभा करून लोकसभेसह विधानसभा लढवावी असा सूर ऐकायला मिळत आहे. त्यामुळे मराठा समाजाला उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून ओबीसीतून आरक्षण मिळत नसल्याने राजकीय भूमिका घेतल्याशिवाय पर्याय नाही असंही मत व्यक्त केलं जात आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी manoj jarange patil यांनी जालन्यातून लोकसभा लढवावी यासाठी त्यांनी जाहीर विधान सुद्धा केलेले आहे. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर संयुक्त शिवसेनेतील चाळीस आमदार आणि तेरा खासदार एकनाथ शिंदे बरोबर गेले आहेत, तर पंधरा आमदार आणि पाच खासदार हे उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे म्हणजेच आधीचे औरंगाबादचे माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील ठाकरे गटात आहेत. एम I एमचे इम्तियाज जलील यांनी मागील निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांचा अवघ्या काही मतांनी पराभव केला होता, परंतु खैरे आता ठाकरे गटात असल्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे सध्याच्या घडीला या मतदारसंघात तगडा उमेदवार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे हे vinod patil मराठा उमेदवार म्हणून मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत असं बोलल्या जात आहे. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील सकल मराठा समाजाची नुकतीच एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील पाचशे उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत बीड कार्यकारिणीने पंचवीसशे चौतीस उमेदवार मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यापाठोपाठ संभाजीनगर जिल्ह्यातील एकट्या कन्नड तालुक्याने आतापर्यंत एकशे नऊ उमेदवार लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्याची तयारी दर्शवली आहे. मराठा समाजाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज टाकण्याची ही फक्त सुरुवात असल्याचे म्हटले जात आहे. येणाऱ्या काळात ही संख्या लाखांच्या वर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.